नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय आहे पॉवर ऑफ नाव, आत्ताचे सामर्थ्य. एकार्ट टोले यांच्या प्रसिद्ध पुस्तक ThePowerOfNow, आत्ताचे सामर्थ्य याबद्दल हा व्हिडिओ आहे. या पुस्तकामध्ये लेखकाने आपल्याला वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करण्याचे महत्त्व सांगितलं आहे. आज आपण या पुस्तकातील काही मुख्य विचार आणि त्यांचे आपल्या जीवनावर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. 1. वर्तमानावर लक्ष केंद्रित करणे. एकार्ट टोले यांनी सांगितलंय की आपले मस्तिष्क नेहमी भूतकाळात किंवा भविष्यकाळात रमलेले असते. आपण मागे काय चुकले किंवा पुढे काय होईल याचा विचारात अडकलेले असतो. पण जर आपण आपल्या जीवनाचा खरा आनंद अनुभवायचा असेल तर आपल्याला आत्ताचा अनुभव घ्यावा लागेल. आत्ता यामध्येच आपल्या जीवनाची खरी शक्ती आहे. कारण आपण आत्तामध्ये जेव्हा जगत असतो तेव्हा आपण भूतकाळाचा किंवा भविष्यकाळाचा विचार करत नाही आणि आपल्याला आनंदाची अनुभूती होते. बघा, आपण जर सध्या जे करत आहोत त्यात पूर्णपणे मग्न असू तर आपल्याला किती आनंद होतो. तुम्ही एखादं गाणं ऐकत आहात किंवा एखादी कला जोपासत आहात. चित्रकार जेव्हा चित्र काढतो, संगीतकार जेव्हा संगीत वाजवत असतो किंवा गाणं ऐकत असतो किंवा आपण आपल्या मित्राशी गप्पा मारत असतो, त्यावेळेला आपण किती आनंदी असतो. कारण आपण त्यावेळेला भूतकाळ किंवा भविष्यकाळ याचा विचार न करता फक्त आत्ताच्या काळामध्ये जगत असतो. म्हणून आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवत असताना, आपले काम करत असताना आत्तामध्ये जगा आणि ते करा. ते काम सहज सहज पार पडेल आणि त्यामध्ये तुम्हाला आनंदही मिळेल. 2. मनाच्या आवाजाच्या ओझ्यापासून मुक्त होणे. हे पुस्तक सांगते की आपले मन सतत आवाज करत राहते. या आवाजामुळे आपल्याला सतत ताण, चिंता, अडचणींचा सामना करावा लागतो. पण या आवाजाला ऐकण्याऐवजी आपल्याला त्या आवाजाला दुर्लक्ष करणं शिकावं लागेल. याचा अर्थ असा नाही बरं का की आपल्या विचाराची निंदाच करून टाकावी, परंतु आपल्याला त्यांना जास्त महत्त्व द्यायचं नाहीये. त्यांना शांतपणे स्वीकारायचं. जे काही विचार येत आहेत मनामध्ये त्या विचाराला स्वीकारा. दीर्घ श्वास घ्या आणि त्या विचारावर विचार करा की हा विचार आत्ता मला गरजेचा आहे का? आणि तुम्हाला नक्की तुमचं उत्तर जे सापडेल यामधून तुम्हाला शांत आणि स्पष्ट निर्णय घेण्यास मदत होईल. 3. स्वतःचे निरीक्षण करा. टोले सांगतात की आपल्याला स्वतःचे निरीक्षण करायला शिकावं लागेल. जेव्हा आपल्याला आपल्या भावना, विचार आणि प्रतिसाद याचा आदान-प्रदान करता येतो तेव्हा आपल्याला ते निरीक्षण करणे आवश्यक आहे. आपल्याला माहित आहे की आपले भावना, विचार आणि आपला प्रतिसाद यामुळेच आपल्या जीवनामधल्या काही घटना घडत असतात. म्हणून आपण त्या घटनेकडे कुठल्या विचाराने बघतो, कोणत्या भावना त्यामध्ये लावतो आणि त्या घटनेला आपण कसा प्रतिसाद देतो यावर पुढच्या गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे जर आपण आपल्या विचारांवर निरीक्षण केलं की आता मी काय विचार करतोय, मी कुठल्या भावनेमध्ये आहे आणि मी ह्या परिस्थितीला कसा प्रतिसाद द्यायला हवा यावर आपण सजग राहिलो तर आपल्याला प्रत्येक परिस्थितीवरती सामर्थ्य मिळवणं, प्रत्येक परिस्थितीवरती लक्ष देणं शक्य होईल. समजा तुम्ही एखाद्या वेदनादायक स्थितीत आहात, तुमच्या मनात येणारा विचार काय असतो, भावना काय असते, अभ्यास करा. त्यामध्ये आपण म्हणतो की मी दुखावला गेलो आहे, याऐवजी माझ्या मनात दुःख आहे असा विचार करा. म्हणजे दुखावले गेले आणि तुमच्या मनात दुःख असणे यामध्ये तुम्ही स्वतःला त्या परिस्थितीपासून थोड्या अंतरावरती ठेवता.
यामुळे तुम्ही त्यात गुंतून न जाता अधिक स्पष्टपणे त्यावर प्रतिक्रिया देऊ शकाल. 4. मनुष्याचं खरं स्वरूप. तोले यांच्या मते प्रत्येक व्यक्तीचा खरा स्वरूप आत्मा आहे, जो शाश्वत आणि अमर आहे. आपले शरीर आणि विचार हे तत्कालिक आणि नाशवंत आहेत, परंतु आपला आत्मा त्यापेक्षा परे आहे. आत्तामध्ये आपण त्याच आत्म्याशी जोडलेला असतो. या क्षणामध्ये आपले खरे स्वरूप जाणून घेतल्याने आपल्याला मोठा मानसिक शांती मिळू शकते, कारण त्यावेळेला आपण जो विचार करत असतो तो अजून काही कालानंतर तो विचार बदलण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही जेव्हा आत्ताच्या क्षणात पूर्णपणे उपस्थित असता तेव्हा तुम्हाला तुमच्या अंतर्गत शांततेचा अनुभव होतो, कारण त्यावेळी तुम्ही आत्म्याशी एकरूप होत असता. 5. सकारात्मकता आणि स्वीकार. यश आणि समाधान मिळवण्यासाठी तणाव आणि चिंता यांची आवश्यकता नाही. तोले सांगतात की जे घडतं त्याला स्वीकार करा. आपल्या जीवनात जे काही घडतंय ते आपल्या सध्याच्या परिस्थितीशी जुळवून घ्या, त्याला सामोरे जाण्याची कला शिका. जेव्हा आपल्याला कोणतीही नकारात्मक स्थिती समोर येते तेव्हा त्याला एका चॅलेंज किंवा शिकण्याची संधी म्हणून स्वीकारा. यामुळे आपल्या तणाव कमी होते, आपलं मानसिक शांतता अनुभवू शकतो. आपल्या जीवनात बऱ्याच गोष्टींचं आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, जसं की हवामान, लोकांचं वर्तमान, अपघात, नशीब, अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्यांवर आपलं नियंत्रण नाही आहे. पण आपल्याकडे त्या गोष्टीला कसं प्रतिक्रिया द्यायची, कसं समरूप व्हायचं हे उत्तर मात्र आपल्या हातात आहे. The power of नाऊचा अर्थ आहे आत्ताच्या क्षणावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळ किंवा भविष्य यांची चिंता सोडा. ज्या परिस्थितीत आहात त्यात तुम्ही काय करता, तुमची प्रतिक्रिया कशी आहे, तुम्ही काय करू शकता हेच फक्त तुमच्या हातामध्ये आहे. त्याचाच विचार करा. परिस्थिती बदलेल किंवा बदलणार नाही, हे सायकल प्रत्येक वेळेला चालू राहील. पण तुमचा दृष्टिकोन, तुमची मनस्थिती आणि तुमचा निर्णय हा मात्र बदलू शकतो. आणि त्यामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवणं किंवा त्या परिस्थितीला स्वीकारणं शक्य होतं. स्वतःच्या नियंत्रणात असलेल्या गोष्टींवर लक्ष द्या, उरलेले विसरून जा. ज्या गोष्टींवर तुमचं नियंत्रणच नाही त्यावर विचार करूनही तुम्ही काहीही कृती करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्यावर केलेला विचार हा निरर्थक असणार आहे. समजा तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला आहात. ट्रॅफिक हे तुमच्या एकट्याच्या नियंत्रणात नाही आहे. तुम्ही रागवाल, चिडाल म्हणून ट्रॅफिक पुढे जाणार नाही. तुम्ही शांत राहाल तर तुम्ही त्या परिस्थितीचा स्वीकार कराल आणि स्वतःला होणारा त्रास थांबवाल, ज्यामुळे तुमच्या पुढच्या कृतीवर ह्या गोष्टीचा पगडा येऊन काही दुष्परिणाम होणार नाहीत. आपण पाहिलं की the power of नाव हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपली मानसिक शांती आणि आनंद वर्तमान क्षणात लपलेला आहे. आपल्याला फक्त ते अनुभवायला शिकायला हवं. आपला भूतकाळ, भविष्यकाळ ह्या चिंतेत अडकून न राहता आत्ताच्या क्षणात जगा, तो साजरा करा. याद्वारे आपल्याला जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा मूल्य समजेल, त्यातून शांती मिळवता येईल. अशाच प्रकारे आपल्या मनाला शांत करणे आणि त्यात सामर्थ्य शोधणे हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही जीवन बदलणारे विचार घेऊन येऊ. त्यासाठी तुम्हाला आमच्याकडे अभिप्राय द्यावे लागतील. कॉमेंट्समध्ये लिहून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Anjanisut विनायक पाटील तुमचे आभार मानतो.